राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणले होते की अण्णा भाऊ तुम्ही घोशा आंब्याविषयी काय सांगितलं नाही, काय झालं आहे त्याचं, त्याचे आंबे किती पिकलेत, काय झाले. तर मित्रांनो, त्याचा आंब्याचा आता झाडा झाला आहे. तर पिकलेल्या आंब्याचा तुम्हाला व्हिडिओ नाही टाकता आला, कारण आपल्या आंब्याचं सीझन चालू होतं आणि केशर आंब्याची बाग असल्यामुळं जे काही गिरायकाला आंबे पोहोचणं, तोडणं, पिकू घालणं, त्याची आडी लावणं, इथे सगळ्या गोष्टी असल्यामुळं इकडं थोडंसं दुर्लक्ष झालं बरं का. दुर्लक्ष नाही म्हणता येणार, <clears throat> कारण त्याचा व्हिडिओ नाही टाकता आला आणि त्या कामामध्ये एवढं माणूस हे राहतं की त्याला हेच टाईमच भेटत नाही इकडे हे द्यायला. त्याच्यामुळे पण ह्याचे काय केलं ते जेवढे आंबे खाली पडले होते आपण पाडाचे म्हणा, पुन्हा जेवढे उरले होते सगळे आपण काढून ते फक्त पिकू दिले. कोणी आलं इथं त्याला खाऊ घालायचे आणि कोणी इथं टाकून दे म्हणायचं. त्याला काय करायचं, खायला काय खायचे घेऊन खाय म्हणायचं, फक्त घेऊन जायचं नाही, अशी आम्ही बोली केली ती. आणि पहिल्यापासून आम्ही तीच पद्धत करतो. <clears throat> आता दुसरा एक प्रश्न आहे की बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणतात की अण्णा भाऊ आम्हाला ते कोया पाठवा, काय पाठवा. तर मित्रांनो, कोया पाठवल्यानं काय होतंय, दहा शेतकऱ्याला जर आपण कोया पाठवल्या आणि एखाद्याच्या जर नाही उगवल्या तर ते काय होतंय की अण्णा भाऊ तुम्ही कोया पाठवल्या पण त्या उगायला नाही, मग असं होतंय. त्याच्यामुळं मी आता कोया पाठवणे बंद केलं. एकच वर्ष फक्त आज दोन वर्ष कोया पाठवल्या होत्या, गेल्या वर्षी पाठवलं नाही आणि ह्या वर्षी बी पाठवलं नाही. फक्त एक जणांना आपल्या सोलापूरचे शे शिलवंत भाऊ त्याला फक्त पाठवायच्यात. तर ही जे काय आंबा आहे का, हे सगळ्या कोया आपण घरी तेवढ्याची तेवढ्या कोया लावायच्यात, त्याच्यावर काही कलम बांधायचे आणि काही घोशाचेच कलम बांधायचे. म्हणजे घोशाचे कलम कशामुळे बांधायचे की ह्या आंबा एवढा खायला चांगला आहे. तर एक दोन पाडा आहे इथं पडलेली इथं ताजीच आहे. हे बाई पाड आहे, ही पाड आहेत बघा. आता पण पिकल्या एवढा पिवळा जरद होतंय. आता तुम्ही म्हणता मग इथं खाली पडलेली नाही, तर इथं खाली कोया दाखवतो तुम्हाला मी. हा बाई इथं कोया आहेत, हे इथं तेवढे जेवढे जेवढे हे कुणी हे होईन खाईन तर इथं आम्ही कोया टाकलेल्या आहेत. आता ह्या कोया उचलून लागवडीसाठी आपल्याला हे करायचे, न्यायच्या तिकडं लावून टाकायचं. आणि तिकडे जेवढे पिकलेले आहेत का, आता हे तुम्हाला ढीग दिसत असेल, त्या ढिगावर सगळे आम्ही पूर्ण पिकून द्यायचा आंबा. पूर्ण पिकून दिल्यावर मग आम्ही ते हे केलेलं आहे.
आता ह्या कोया उचलून ह्याच्या कोया काढून रस काढून चांगल्या धुवून घ्यायच्या. धुवून घेऊन मग ह्याची लागवड करायची. आता लागवड केल्यावर काय होतंय की बाबा ह्या कोया आपण गाव आपण मार्केटमधून जर आंबा आणला ते कोणत्या कोयावर बांधलेला माहिती बी नसतो, काहीच नसतं. मग त्याच्यामुळं आपल्या त्या गोष्टीचा विश्वास बी नाही. त्याच्यामुळं आपल्या आपल्या कोया तयार करायच्या, रोपं तयार करायची आणि त्याच्यावर कलम बांधायची केशर आंब्याची, आणि तेच हे करायचं, तेच खरं समजायचं. नाही तर मग काय असते माहिती का, बाजारच्या रोपाचं काय भरोसा नसतं, तुम्हाला ह्याच्या आधी बी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला घरच्या घरी रोपं तयार करायचे आणि हे करायचे. त्याच्यामुळं मित्रांनो काय केलं आहे, ह्या सगळ्या कोया आपल्या घरच्या घरी लावायच्यात. त्याच्यामुळं कोणाला पाठवायच्या नाही आणि काहीच नाही. जरी वाटलं तर आम्ही ह्याचे कलम बांधणार आहे. ज्याला कोणाला शक्य होईल त्यांनी स्वतः इथं यायचं आहे. त्याचा पत्ता मी पाठवून ज्यावेळेस कलम तयार करीन, ह्याचे जास्त नाही, शंभर दोनशे कलम तयार करायचे, जास्त काय कलम तयार करायचं नाही. आपल्याला परवडन ह्याच्या हिशोबानेच आपल्याला विक्री करायची त्याची. असं नाही करायची की पाचशे रुपये दोनशे रुपये पाचशे हजार असं नाही करायचं. आपल्या परवडन शेतकऱ्याला परवडन आणि तिसऱ्या चौथ्या वर्षी ह्याची फळधारणा कशी होईल आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर आपला घोस्या आंबा कसा खायला भेटन हे आम्ही ते प्रयत्न करणार आहे बघा. त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. ज्याला ज्याला पाहिजे असेल त्यांनी मी पुन्हा नंतर मग कलम तयार झाले का पत्ता पाठवीन, मग तिथं इथं या घेऊन जा, इथं आपली शेती पाहता येईल, आपले प्रयोग बी पाहता येते आणि आंब्याची बाग बी पाहता येईल. आम्ही जे जे करतो ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर असं करणार आहेत. आणि ते तुम्हाला कारण सांगितलं किंवा जर मा पाठील्या का तर एखाद्या शेतकऱ्याच्या नाही उगल्या त्यांच्या कारणाने तर सगळं आपल्या माथ्या खापर फुटत आहे. त्याच्यामुळे मग ते नग वाटतं आपल्या बदनामीला भेटतो आम्ही. त्याच्यामुळे आपल्याला जे होईन तेवढं, जेवढं होईन तेवढं आपण करतो. तर अशा पद्धतीने हे करायचं आहे. आणि नियोजन आमचं कोयाचं घरच्याच लावायचं तुम्हाला सांगितलं आहे. तर भेटू, धन्यवाद, राम राम.